अहो का मोठा डाग घेतलेला आहे त्याने हाणायला आणि निम्म्यापासून हुंबूर काचलून आणि येत आहे हुंबूर आता तावानं खाली जोरात कडाकडा आवाज काढीत. स्मार्ट दिशेने डाळा येत आहे खाली. सुरेश भाऊने हाणलेला डाळा आणि चांगल्या रीतीने आलेला खाली निम्म्यात अडकलेला आहे. आणि रामकृष्ण हरी मित्रांनो, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. या ऊस खायला मित्रांनो, ऊस खायला. आत्ताच्या बघा मी कराडमधनं आलोय. आज जे ऑपरेशन करायचं होतं, मी त्याला गेल्या व्हिडिओमध्ये बोललो होतो ऑपरेशन जे करायचं आहे ते ऑपरेशन न करता पहिला तर सिमेंट भरले, परत 30 तारखेला ऑपरेशन करायचं आहे. सिमेंट भरून सोडून घालवले आम्हाला घरी. परत सांगितले मग 30 तारखेला ऑपरेशन करू, सर्जरी करायची आहे छोटीशी दाताची सर्जरी करून मग परत सोडणार ते घरी आम्हाला 30 तारखेला जरा. आणि परत एकदा गाण्याला घुली लावून शेरडाकडे लावायला लागेल मला. काय करायचं मित्रांनो, काहीतरी केल्याशिवाय पोट भरत नसतं आपलं. त्यामुळे आता पोरगं शेरडा घाले, पण कुठं आहे ते जगूभाऊच्या इश्याच्या पुढं इथं दिसते बघा. हे सगळं जगूभाऊचं राहणं इकडं. आता इथं इश्याच्या पुढं कुठं आहे ते शेरड काय दिसेना ते मला, पण वरनं जातो की फिरून, वरनं आपल्या वावरापासून खाली गेलं का नाही मग कळणार कुठं आहे शेरड ते. आता जगूभाऊचा हिस्सा उभा, उसाचा हिस्सा उभा आहे, त्या उभ्या हिश्श्यापाशी काय दिसत नाही. तर आता वरनं ह्या मोकळ्या रानात गेले असतील माझा शिरड, त्यातनं जातो की वरती आणि पोराला लावून देतो घरी. म्हणजे परतच्या वेळेला पोरगं शहराकडे झालं गुरुवारी 30 तारखेला. या या या. गावली ते शेरड आलोय आता. हे शेरडापाशी काय सुरेश बापू बघतोय माझ्याकडे आणि मी बघतोय सुरेश बापू. सुरेश बापू आता आमचं इथनं चढले. अवघा ते वर गेले बघ माकडा घेत किस्त्या वर गेले बघा, तुम्ही बघू शकता. शेंड्यात गेले, एक तारी झाडावर आहे ते, एक तारीचा खेळ चालू आहे. आणि तुम्ही बघू शकता आता सुरेश भावांचं वर शेंडक्यात जातंय आणि शेंडक्यातलं ढाळ कनाकन कनाकन खाली येतंय.
डाळा वाढसायला सुरुवात केली आहे सुरेश बापून आमच्या. हाणायला सुरुवात केली आहे बघा डाक. हान सुट्टी जाय ना, हान मोठं मोठं झान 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 खाली आलं पाहिजे. बाजूने वाढायला तू भिवू नका तू. आणि आमच्या काही मावसभाऊ बसल्या तर हे डाळ वाढणार ते काना काना काना. आणि मी शूटिंग करणार आहे सगळ्याचं. आणि सुरेश बापू वर चढून आता डाळ्या हाणतंय दनादन दनादन. अहो का मोठा डाक घेतलेला आहे त्याने हाणायला. आणि निम्म्यापासून हुंबूर काचलून आणि येत आहे हुंबूर आता तावानं खाली जोरात कडाकडा आवाज काढीत. आता शिरड मला हाणाय पाहिजे ती, त्यामुळे आता शिरड हाणली पाहिजे लांब इथनं मला. अत्तीर तीर अत्तीर जाऊ दे. नाही आज मुक्काम माहिती बावीस आहे. माव भाव वांढरे तानपटात सण बघा तुम्ही बघू शकता. वांढरे कशी आमच्या भावना खुश होतात बघा. आणि कशा उड्या हाणून भावने बघा हुलकावून देते बघा. तुम्हाला डाळ्या हल्ल्याला दिसायचं वांढराने असे नुसत्या हुड्या मारून मारून भावने आमच्या दमून काढले. नुसतं भाव वाराडले की ना वांढरे नुसती नाचते ते बघा झाडावर सगळ्या. आणि सुरेश बापूचा इकडे डाळ्याचा कार्यक्रम अर्ध्याला अर्ध्या वर होत आले. तर आला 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 डाळा आलेला आहे खाली माझ्या रीतीनं. डाळा थाप करणे खाली पडलाय. आणि आता शेरड सगळ्यात या शेळ्या आता लगेच जमा होऊन येणार आता डाळ्यावर. सुरेश बापून आमच्या डाळावरनं पाडलेला आहे छान आणि सुंदररित्या. आणि बघा हे वरचा बी दोन डाक हाणणार आहे त्याने जोरात. बघा एक अजून एक डाळा आलेला आहे खाली. स्मार्ट दिशेने डाळा येत आहे खाली. सुरेश भाऊने हाणलेला डाळा आणि चांगल्या रीतीने आलेला खाली निम्म्यात अडकलेला आहे. आणि आता बापूंनी स्वतः खाली येऊन ते डाळा काढायला लागणार. अजून एक डाळा आणते ते वरनं. अवघा ही बघा आणला हाणला आणले. अवघा आला आला अडकला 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 आणि डक्काला आला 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 हो हो म्हणता आणि निम्म्यात अडकला. दोन्ही डाळे एका जागेवर येऊन अडकलेले आहेत.
गुंडी शिर्डी तुम्ही बघितली ना?
हा म्हणजे
म्हणजे म्हणजे हा तुमच्या ध्यानात आहे ना म्हणजे.
म्हणजे माझ्या बरोबर ध्यानात आहे, गायब आहे ती गाय.
तर मी डिरीत तपास काढला तर मला समजलं एका माणसाला गावली म्हणून, बरोबर.
हा हा
मी तिथपर्यंत पग पाडत गेलो बरं का, म्हणजे भेटली की.
हा चला चला पेटवा पटापटा.
आपण शूटिंग करा आमची. नाही शूटिंग केलं नाही म्हणून म्हटलं.
चला चला पटापटा घ्या पेटवायला.
एवढं काम आता.
तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं असं फड पेटवाय, हे हत्ती घास पेटवाय चालला इकडे, कसाड पेटवाय चाललंय. आणि आमचे पासारे बघा इकडे बघते ती फडाग कसं टक लावून दोन्ही दोन्ही बघा ते मावस भाऊ बघते बघा, सुरेश बापू बघते फडाग कसं थडाडतंय ती. आणि थड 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 पेटवीत चाललेलं आहे. लयच हिट त्याच्या आईला धरून शेडायला लय हिट. बघू शकता कसा जाळ उसाळाय. आणि अर्जुन भाऊ आर घ्या की वडीत राव पटापटा अर्जुन भाऊ.
वर नुसतं वर.
बाकी म्हणजे हे आहे ना, लई जोरात आहे.
हिट लय जोरात त्याच्या अग्नी ना कॅमेरा पागवतोय का काय कळेना मला, एवढी जोरात हिट आहे. अर्जुन भाऊ, अर्जुन भाऊ का कसा अग्नी पेटलेला तुम्ही बघू शकता. हे कसाड असं पेट चाले, खडखड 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 आवाज काढते, तडाडते कसाड. आणि आमचा अर्जुन भाऊ पेटवतोय सगळं कसाड. आता शेवट आलाय अर्जुन भाऊचं पेटवायचं, एंडअप झालाय त्या कसाडाचा. आणि अण्णा, अण्णा या इकडे, इकडे या, एका साईडला या इकडे.
बोला की.
इकडे उभं राहा.
या इकडे.
कसल्या दगी शिरड चरते ते बघा आमची कशी.
दगली लागायला लागले.
तुम्ही बघू शकता या डाळ्याने कशी वान्यार बसलं ते आणि कसं बघते ते बघा एकामेकाकडे वान्यार. अवघा ही इथं एक बसलाय, अवघा ही एक वर बसलाय आणि अवघा ही, अवघा इकडं इकडं नाही, अवघा ह्या कोपऱ्यात डाकात बसलेल्या अवघा ती वानेर दिसते ते का मित्रांनो. त्यांनी भावाला आमच्या चांगलंच हुलिवलं. आणि अशा ट्रॅक्टर हे पळते जर असते ना. आणि आता भाऊ आमचं शेरडे घेऊन येतं इकडे आणि शेळ्या घेऊन येतं. आता सगळ्या शेळ्या इकडे येणार आणि ढाळ्यावर तुटून पडणार त्या शेळ्या अशा रीतीनं. हा जर माझा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असला तर याला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. रामकृष्ण हरी माऊली.